नंदुरबार बाजार समितीमध्ये दोन लाख क्विंटल मिरचीची आवक, गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी चाळीस टक्क्यांनी मिरचीची आवक घटली. नंदुरबार बाजार समितीत मिरचीचा हंगाम शेवटच्या टप्प्यात आला असून आतापर्यंत दोन लाख क्विंटल मिरचीची आवक बाजार समितीत झाली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत तब्बल चाळीस टक्के मिरचीचे उत्पादन घटलंय. गेल्या वर्षी सरासरी तीन लाख पस्तीस हजार क्विंटल मिरचीची आवक आली होती, मात्र यावर्षी दोन लाख क्विंटल मिरचीची आवक असल्यानं दीड लाख क्विंटल मिरचीची आवक घटली आहे. मात्र मिरचीची आवक घटली असली तरी देखील मिरचीचा समाधानकारक असा भाव मिळालेला नाहीये. गेल्या वर्षीची मिरची व्यापाऱ्यांनी साठवणूक केल्यामुळे यावर्षी मिरचीला दोन हजार पासून ते चार हजार पर्यंतचा दर मिळाला होता. मात्र आता मिरचीचा हंगाम अवघ्या काही दिवस उरलाय. नंदुरबार जिल्हा हा मिरचीचा आगार म्हणून ओळखला जातो, मात्र यावर्षी मिरचीच्या उत्पादनात प्रचंड घट पाहायला मिळतेय.
नमस्कार, मी कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती संध्या पाटील बोलते आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीमधील लाल मिरची हंगाम अंतिम अंतिम टप्प्यात असून या वर्षी आतापर्यंत जवळपास दोन लाख क्विंटल मिरची आवक मार्केट यार्डमध्ये झाली आहे. मागील वर्षी तीन लाख पस्तीस हजार क्विंटल मिरची आवक झाली होती. या वर्षी ओली लाल मिरची दोन हजारपासून पाच हजारपर्यंत विक्री झाली आहे. सुकी मिरची पाच हजारपासून बारा हजारपर्यंत विक्री झाली आहे. यावर्षी मिरचीची खरेदी विक्री व्यवहारात चाळीस ते साठ कोटी उलाढ सात कोटी उलाढाल झाली आहे. मागील वर्षाच्या तुलनेत यावर्षी आवकेत तीस ते पस्तीस टक्के घट झाली असून मागील वर्षी स्टॉक शिल्लक असल्याने भाव देखील मागील वर्षाच्या तुलनेत थोड्याफार प्रमाणात कमी झाले आहेत. धन्यवाद.
Loknayak news.